राकेश इकडे.
तीव्र भावना समजतात. पोलीस प्रशासन म्हणून आम्ही पीडित कुटुंबाच्या आणि समाजाच्या भावनेसोबत आहोत. आणि मी तुम्हाला याबाबत वेगळी कमिटमेंट करणार नाही, पण एक गोष्ट सांगतो, मला कायद्याने दिलेला प्रत्येक अधिकार वापरणार. तो आरोपी रेकॉर्डवर आलेला आहे, त्याच्यावर पोलीस प्रशासन सक्त कारवाई करणार. तुम्हाला पुन्हा ह्या ठिकाणावर या पद्धतीने येण्याची गरज पडणार नाही. धन्यवाद.
सगळ्या घटनेची चौकशी करा होत नाही. प्रशासन हे सर्वांचं आहे आणि त्यामार्फत सगळ्यांना कुणी असो, मी असो, कुणी कुणी असो, त्याच्यावर तात्काळ ही कारवाई झाली पाहिजे, अशी तुम्हाला आमची एक विनंती आहे. आणि जर लवकरात लवकर कारवाई झाली नाही तर आम्ही घोडेगावकर एक मोठ्या स्वरूपाचा आंदोलन केल्याशिवाय साहेब आम्ही.
सर, एवढ्या सर्वांना आमच्या युवकांतर्फे तुम्हाला एक विनंती आहे, निवेदन पर का आपली संस्था समोरच आहे, तर आपण एक कंप्लेंट बॉक्स जर लावला बाहेर विद्यार्थ्यांसाठी फक्त, तर ती कंप्लेंट बॉक्स लावला म्हणजे त्याची कंप्लेंट तुमच्यापर्यंत येईल, डायरेक्ट मध्ये कोण राहणार नाही. जर हीच कंप्लेंट बॉक्स संस्थेत असते तर संस्थेचे संचालक ती उचकतात, त्याचा काय प्रयोग होऊ शकतो.
बरोबर.
तिथं कोणाचा पण हस्तक्षेप जाऊ नये.
एकदम चांगला
इथं लावण्यापेक्षा पोलीस स्टेशन शाळेतच लावावं.
शाळेत
हा, त्याची चावी पोलीस
त्याची चावी फक्त
चावी तुमच्याकडे राहील आणि फक्त सर
त्याची चावी पोलीस स्टेशनमध्ये, आणि त्याच्यात जर कोणी इंटरफेअर केला तर त्याच्यावर धडक कारवाई व्हावी.
एका संस्थेत नाही, मी तर म्हणेल की असं प्रत्येक जिथे कॉलेज आहे जिथे आठवीपासूनच्या मोठ्या मुली शिकतात अशा प्रत्येक ठिकाणी आपल्या एक जे गार्ड आहे त्यांनी गार्डनी दर महिन्याला जाऊन त्या मुलींबरोबर त्यांचा एक छोटासा एकमेकांना संवाद झाला पाहिजे की तुम्हाला काय अडचणी आहेत, काय अडचणी येत आहेत, कोण तुम्हाला त्रास देत आहे का, कोण तुम्हाला धमकवत आहे का, कोण तुमच्यावर अत्याचार करते का, कोण तुम्हाला बॅड टच करते का. ह्या संस्था जोपर्यंत आपण त्याच्यावर बोलत नाही तोपर्यंत ते उलगडत नाही. कारण काय सर, आपला हा एकदम गरीब भाग आहे, आपला हा जो वरचा पट्टा आहे आदिवासी आणि गरीब पट्टा आहे, ते मुलं त्यांच्या इज्जतीला घाबरतात, त्यांच्या वडिलांना होणाऱ्या त्रासाला घाबरतात, ते बोलत नाहीत. पण जर आपले जसे जे लेडीज गार्ड आहेत ते जर गेल्या आणि त्यांनी दर महिन्याला प्रत्येक कॉलेजमध्ये एक संवाद साधला की त्यांना एक हॉलमध्ये बसवलं, गप्पा मारल्या, तर नक्कीच नक्कीच ह्या गोष्टी आपल्याला कोणीतरी सांगायच्या अगोदर आपल्यापर्यंत येतील आणि त्याच्यावर प्रखरपणे नियोजन तुम्हाला करता येईल. आणि त्याचा सगळ्यात मोठा धाक असा बसेल की लोकांना कळेल की आपल्या इकडचं प्रशासन एवढं सुज्ज आहे की ते दर महिन्याला येत आहे, चौकशी करते. आपल्याला समजा त्या मुलीने सांगितलं नाही पण तो आता एखाद्या दुसरीने बघितलं असेल तर ती सांगू शकेल. म्हणजे जी भीती आहे ती भीती तिथे बसल्यानंतर हे पुढचे का भरपूर अशा गोष्टी आहेत त्या टाळल्या जातील. आणि नंतर जसा उपक्रम होईल तसा लहान मुलांपासून बॅड टच आणि गुड टच हे आपण लोकांना समजून सांगितलंच पाहिजे, त्याशिवाय हे जे थांबणार नाही असं माझं म्हणणं.
सर, एक महत्वाचं सांगायचं राहिलं, फक्त एक पॉईंट सांगतो. या प्रत्येक शाळेमध्ये ज्या मुली आहेत त्यांना आता हा कोण आहे, क्रीडा शिक्षक आहे आणि मुली क्रीडा म्हणजे थोडक्यात फिजिकली हा विषय आहे, तर त्यासाठी महिला महिला तो प्रशिक्षक हा नेमला पाहिजे. हा सगळ्यात त्याच्यावर मस्त एक उपाय आहे साहेब. आपल्या पद्धतीने जर पत्र दिलं सगळ्या संस्थांना का क्रीडा शिक्षक महिला आहेत ना, तर महिलांसाठी क्रीडा शिक्षक, महिला क्रीडा शिक्षक हा नेमला पाहिजे. म्हणजे काय होईल, त्यांची संपर्क फिजिकल येणार नाही आणि त्याच्यातून हे प्रकार घडतात. म्हणजे सगळ्यात महत्वाचं महिला क्रीडा शिक्षक नेमण्याची आवश्यकता आहे. हे प्रकार होणारच नाही बहुतेक. त्याच्यामुळे हा तरी तुम्ही आपल्यातर्फे सांगितलं तर बरोबर.
कंप्लेंट बॉक्स एक घ्या सर.
सतर्क होतं आणि आम्हाला तुम्हाला माहिती असू द्या, 23:50ला टीम आल्यानंतर रात्रीची तुम्ही FIR काढेल, तुम्हाला ते काही काही गोष्टी गोपनीय असल्यामुळे नाही, पण ती वेळेत तक्रार दाखल झाली. जसं आता तुमच्या समोर असलेले नंदू बोराडेंनी सांगितलं आरोपीच्या रिगार्डिंग, तर पोलीस प्रशासनाचा अनुभव झाल्यानंतरच मी प्रभारी अधिकारी म्हणून काम करत असतो, तर आमची पॅरलल यंत्रणा त्याबाबत ॲक्टिव्ह होती. आता राहिलं तुम्ही जसं सांगता की CDR वगैरे, जे तुम्ही सांगताय सिव्हिल पब्लिक, हे पोलिसांना फार बेटरली कळतं आणि ते आम्ही फार प्रामाणिकपणाने ते करू. दुसरं एक ॲलिगेशनचा मुद्दा म्हणून सांगतात की कुठल्या तरी पॉलिटिकल पार्टीच्या माणसं असती की त्याच्यावर कारवाई होत नाही. तर पहिलं मी घोडेगाव पोलीस स्टेशनचं इन्चार्ज म्हणून सांगतो, मी महाराष्ट्र पोलीस चा प्रतिनिधी आहे, कुठल्या पॉलिटिकल पार्टीचा मी प्रतिनिधी नाही. त्यामुळं तुमचे पॉलिटिकल काही त्याच्यामध्ये तुम्ही पदाधिकारी जरी असाल तर हा समज करून घेण्याचं काही कारण नाही. पोलीस स्टेशनला मागच्या वर्षी 782 CR दाखल आहे. त्या गुन्ह्यामध्ये सुप्रीम कोर्टाच्या डायरेक्शनमध्ये अटकेचे काही नॉर्म्स आहेत. ज्या ठिकाणी अटकेचं वाटतं त्या ठिकाणी पोलीस कुठलाही चेहरा बघत नाही, कारण तो वैयक्तिक पोलिसांचा आरोपी नसतो, तो कायद्याचा आरोपी असतो आणि तो काही माझा वैयक्तिक असू शकत नाही, तुमचा वैयक्तिक असू शकत नाही. पोलीस म्हणून मला जेवढे अधिकार दिलेले आहेत प्रत्येक कायद्याचे, ते मी 100% वापरत असतो. राहिला प्रश्न, झालेली घटना दुर्दैवी आहे, त्या गोष्टीचं या जगात तरी ज्याला सत्सद्विवेक बुद्धी तो कोणी समर्थन करणार नाही. राहिला प्रश्न अटकेचा, मी तुम्हाला सांगतो, काल पत्रकार आप्पा काळे आले होते, आप्पांनीच मला त्या गोळ्या आणून दिल्या की साहेब तुमचा बोलताना आवाजच जातो. म्हणजे ज्या सेकंदाला गुन्हा दाखल होण्याच्या पूर्वी 1 तास आणि त्यानंतर थ्रूआउट आम्ही सगळेजण काम करत होतो, आत्ताही टीम काम करते. आणि तुम्हाला मी हे कमिटमेंट क्लिअर कट सांगतो, आरोपी कायद्याचा असल्यामुळे त्याला कुठूनही माफी मिळायचं काही कारण नाही. जशी ती तुम्हाला तुमची मुलगी पुतणी वाटते, युनिफॉर्मच्या पलीकडे आम्हीही माणसं आहोत, आमचीही ती कोणीतरी आहे.